नमस्कार, मी नीलम शिर्के सामंत, बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती अध्यक्षा. ज्या महोत्सवाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो तो महोत्सव लवकरच तुमच्या शहरात येतोय. अर्थातच बालरंगभूमी परिषदेचा लोककला महोत्सव. या महोत्सवातनं आपल्या परंपरेचीच नाही तर संपूर्ण लोककलेची आपल्याला ओळख पडते. गेल्या वर्षी हा महोत्सव खूप दणदणीतरित्या साजरा झाला सगळीकडेच maharashtraत. याही वर्षी 21 ठिकाणी maharashtraमध्ये हा लोककला महोत्सव बालरंगभूमी परिषद मोठ्या दिमाखात साजरा करणार आहे. यामध्ये लाखो, अगदी लाखो बालप्रेक्षक सहभागी होतात बरं का, आणि त्याचबरोबर बरेचसे बालकलाकारही आपली ओळख निर्माण करतात. मग विसरायचं नाही हा, येत्या 15 तारखेला तुमच्या बीडमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून सौ KSK विद्यालय परिसरामध्ये हा महोत्सव होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सहभागी तर व्हायचंच आणि माझ्याबरोबरीने तिथे मजा मस्तीही करायची. लक्षात राहील ना? 15 नोव्हेंबर, सौ KSK विद्यालय परिसर, बीड, सकाळी 10 वाजल्यापासून. भेटूया.